SSC नंतर अभियांत्रिकी आणि तंत्रज्ञान पदविका अभ्यासक्रमाच्या प्रथम वर्ष प्रवेशासाठी सतत विचारले जाणारे प्रश्न. संदर्भ: तंत्रनिकेतन पदविका अभ्यासक्रम प्रवेश माहिती पुस्तिका 2024 ते 25, मागील वर्ष.
1. SSC नंतरच्या अभियांत्रिकी व तंत्रज्ञान पदविका अभ्यासक्रमाच्या प्रथम वर्षात प्रवेशासाठी किमान पात्रता काय आहे? उमेदवार भारतीय नागरिक असावा आणि त्याने किमान 35% गुणांसह इयत्ता 10वी SSC परीक्षा किंवा समतुल्य परीक्षा उत्तीर्ण केलेली असावी.
2. पदविका प्रवेशासाठी कोणतीही प्रवेश परीक्षा आहे का? नाही, प्रवेश परीक्षा घेतली जात नाही. प्रवेश फक्त इयत्ता 10वीच्या गुणांच्या आधारे केंद्रीकृत प्रवेश प्रक्रियेद्वारे कॅप दिला जातो.
3. प्रवेशासाठी अर्ज कसा करायचा? DTE महाराष्ट्रच्या अधिकृत पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करावा लागतो. उमेदवारांनी नोंदणी करून, अर्ज भरून, कागदपत्रे अपलोड करून अर्ज शुल्क भरावे लागते.
4. केंद्रीकृत प्रवेश प्रक्रिया कॅप म्हणजे काय? कॅप ही एक एकद्वार प्रणाली आहे जी गुणवत्तेच्या आधारे ऑनलाईन राबवली जाते. DTE महाराष्ट्रकडून सर्व पदविका संस्थांसाठी ही प्रक्रिया केली जाते. यात नोंदणी, कागदपत्र पडताळणी, गुणवत्ता यादी प्रसिद्धी व जागा वाटपाचे फेऱ्या असतात.
5. प्रवेश प्रक्रियेत कोणती कागदपत्रे आवश्यक असतात? महत्त्वाची कागदपत्रे: SSC 10वी गुणपत्रक, शाळा सोडल्याचा दाखला, राष्ट्रीयत्व दाखवणारा दस्तऐवज, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, पासपोर्ट आकाराचे फोटो, आरक्षित प्रवर्गातील उमेदवारांनी जातीचा दाखला, नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, डोमिसाईल इत्यादी द्यावे लागतील.
6. महाराष्ट्राबाहेरील विद्यार्थी अर्ज करू शकतात का? हो, परंतु त्यांना फक्त संस्थात्मक कोट्यातून, institutional quota, all India candidates म्हणून पात्रता मिळते.
7. प्रवेश प्रक्रियेच्या महत्त्वाच्या तारखा कोणत्या असतात? नोंदणी, कागदपत्र पडताळणी, गुणवत्ता यादी, कॅप फेऱ्या आणि रिपोर्टिंगची अंतिम तारीख या सर्व तारखा दरवर्षी अधिकृत वेबसाईटवर जाहीर केल्या जातात.
8. गुणवत्ता यादी कशी तयार केली जाते? SSC परीक्षेतील एकूण गुणांच्या आधारे गुणवत्ता यादी बनते. समगुण असतील तर इंग्रजी, HSC मधील विज्ञान, व्यावसायिक अभ्यासक्रम, ITI, चित्रकला परीक्षेचे गुण अशा क्रमाने निर्णय घेतला जातो.
9. जागांचे आरक्षण धोरण काय आहे? SC, ST, NT, OBC, SEBC, EWS, दिव्यांग, अनाथ, संरक्षण, अल्पसंख्याक यांसाठी आरक्षण आहे. तपशील माहिती पुस्तिकेत दिले आहेत.
10. TFWS शुल्क सवलत योजना काय आहे? TFWS योजना आर्थिकदृष्ट्या दुर्बल उमेदवारांना शुल्क सवलत देते. पात्रता निकष व तपशील माहिती पुस्तिकेत आहेत.
11. प्रथम वर्षानंतर शाखा किंवा संस्था बदलता येते का? हो, जागा उपलब्ध असल्यास व गुणवत्तेनुसार शाखा, संस्था बदलता येते.
12. थेट दुसऱ्या वर्षात प्रवेशाची तरतूद आहे का? हो, HSC, विज्ञान, व्यावसायिक किंवा ITI 2 वर्षे पूर्ण केलेल्या उमेदवारांना दुसऱ्या वर्षात थेट प्रवेश घेता येतो. हे प्रथम वर्षाच्या प्रक्रियेतून होत नाही.
13. कागदपत्र पडताळणी प्रक्रिया काय आहे? ऑनलाईन फॉर्म सबमिट केल्यानंतर फिजिकल स्क्रुटनीसाठी उमेदवारांना फॅसिलिटेशन सेंटर FC मध्ये जाऊन मूळ कागदपत्रांची पडताळणी करून अर्जाची खातरजमा करावी लागते. ई स्क्रुटनीसाठी फॉर्म भरून, कागदपत्रे अपलोड करून, शुल्क भरून अर्ज ऑनलाईनच कन्फर्म करता येतो.
14. जर मी कागदपत्र पडताळणीची अंतिम तारीख चुकवली तर काय होईल? तारखेनंतर अर्ज खातरजमा न केल्यास कॅप फेऱ्यांमध्ये सहभागी होता येणार नाही.
15. जर माझी कागदपत्रे अमान्य किंवा अपूर्ण असतील तर काय? तुमचा अर्ज नाकारला जाऊ शकतो किंवा वैध कागदपत्रे दिल्यावरच अर्ज मान्य केला जाईल.
16. आरक्षित प्रवर्गासाठी शुल्क सवलतीची तरतूद आहे का? हो, वैध कागदपत्रांसह आरक्षित प्रवर्गातील उमेदवारांना शासनाच्या धोरणानुसार शुल्क सवलत मिळते.
17. जर मी संस्थात्मक कोट्यात अर्ज केला असेल तर कॅपमध्ये सहभागी होऊ शकतो का? नाही. कॅप ही शासकीय, अनुदानित व स्वयंपोषित जागांसाठी असते. संस्थात्मक कोट्यातील प्रवेश स्वतंत्रपणे संबंधित संस्था करत असतात.
18. जागा वाटप झाल्यावर रिपोर्टिंग प्रक्रिया काय असते? उमेदवारांनी ॲडमिशन रिपोर्टिंग सेंटरमध्ये रिपोर्ट करून जागेची खातरजमा करावी लागते व नंतर वेळेत संबंधित संस्थेत प्रवेश घ्यावा लागतो.
19. जर मी प्रवेश रद्द केला तर परतावा धोरण काय आहे? प्रवेश रद्दीकरणाच्या वेळी लागू असलेल्या नियमानुसार शुल्क परतावा व कागदपत्रांची परतफेड केली जाते.
20. प्रवेश प्रक्रियेत मदतीसाठी किंवा मार्गदर्शनासाठी कुठे संपर्क करावा? DTEच्या प्रादेशिक कार्यालयांमध्ये, फॅसिलिटेशन सेंटरमध्ये किंवा अधिकृत वेबसाईट व माहिती पुस्तिकेचा वापर करून मार्गदर्शन मिळू शकते.
21. गुणवत्ता यादीतील दावे किंवा दुरुस्त्यांची प्रक्रिया काय आहे? तात्पुरती गुणवत्ता यादी प्रसिद्ध झाल्यानंतर उमेदवार गुण, प्रवर्ग किंवा कागदपत्रांच्या दुरुस्तीचे दावे ठराविक कालावधीत सादर करू शकतात. त्यानंतर अंतिम गुणवत्ता यादी प्रसिद्ध होते.
22. कॅप फेऱ्या किती असतात? जर मला पहिल्या फेरीत जागा मिळाली नाही तर काय? सामान्यतः 3 कॅप फेऱ्या असतात. जर कॅप फेरी 1 मध्ये जागा मिळाली नाही तर प्रत्येक फेरीसाठी नवीन पर्याय फॉर्म भरून पुढील फेऱ्यांमध्ये सहभागी होता येते.
23. NRIOCIPIO खाडी देशातील भारतीय कामगारांची मुले किंवा विदेशी नागरिकांसाठी काही विशेष तरतुदी आहेत का? हो, अशा उमेदवारांसाठी अधिहान जागा, सुपरन्युमररी सीट्स उपलब्ध आहेत. त्यांना किमान 35% गुणांसह SSC किंवा समतुल्य परीक्षा उत्तीर्ण असावी लागते व विशिष्ट कागदपत्रांची पूर्तता करावी लागते.
24. सर्व प्रकारच्या प्रवेश व शैक्षणिक उपक्रमांच्या सुरुवातीची अंतिम तारीख कोणती असते? प्रत्येक वर्षी अधिकृत वेळापत्रकात कॅप आणि संस्था स्तर प्रवेशांची अंतिम तारीख व शैक्षणिक उपक्रम सुरू होण्याची तारीख जाहीर केली जाते.
25. फॅसिलिटेशन सेंटर FC आणि ॲडमिशन रिपोर्टिंग सेंटर ARC ची यादी कुठे मिळेल? DTE महाराष्ट्राच्या अधिकृत वेबसाईटवर प्रादेशिक स्तरावर FC आणि ARC ची यादी प्रसिद्ध केली जाते. ही माहिती माहिती पुस्तिकेत व अन्य सूचनांमध्येही दिलेली असते.